राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
कामशेत येथील जुगार अड्ड्यावर धडक कारवाई, 12 लाखाचा मुद्देमाल जप्त, 10 जणांवर गुन्हा दाखल. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली बातमी कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे खडकाळे येथे नाणे रेल्वे गेटजवळील एका बंदिस्त खोलीमध्ये काही इसम अवैधरित्या जुगार अड्डा चालवत आहे. त्यामुळे परिसरातील युवक, तरुण व नागरिकांवर वाईट परिणाम होत आहे. यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी 18 फेब्रुवारी रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता मौजे खडकाळेमधील नाणे रेल्वे गेटजवळील बाळकृष्ण शांताराम शिंदे यांच्या मालकीचे खाजगी जागेवरील बंदिस्त खोलीमध्ये पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये जुगार अड्डा चालवणारा एजंट व जुगार खेळणारे असे एकूण 10 इसम ताब्यात घेण्यात आलेत. त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम, गाड्या व मोबाईल फोन असा एकूण 11,43,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस कर्मचारी रईस मुलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामशेत पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमचे कलमान्वये 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण करत आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश कवडे, रईस मुलाने यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी कैलास बोडके, कामशेत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.